नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे doctor Umesh, as a sexologist. मी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून संभाजीनगर येथे मी म्हणजे कार्यरत आहे. माझं आशाकिरण सेक्स क्लिनिक म्हणून हे मुख्य ब्रँच आहे आणि इतर ब्रँचेस माझ्या मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अहिल्यानगर भरपूर शहरामध्ये उपलब्ध आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून मी हजारो रुग्णांना सेक्स समस्यावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. आज मी तुम्हाला उतार उतार वय म्हणजे after the age of fifty आणि लैंगिकता याबद्दल एक महत्त्वाची आणि जागृत करणारी माहिती सांगणार आहे. बऱ्याच लोकांना काही गैरसमज असतात आणि हे गैरसमज इतके खोल रुजलेले असतात की लोक त्यावर विश्वास ठेवून स्वतःचंच नु नुकसान करून घेतात. हे गैरसमज समज प्रामुख्याने वयाशी संबंधित असतात. म्हणजे उतार वयातील पुरुषांनी सेक्स करावा का, त्यांना खरोखर सेक्सची इच्छा असते का आणि त्यांच्याकडून सेक्स होतो का, हे प्रश्न अनेकांच्या मनात असतात. यासाठी प्रथम आपल्या मेनोपॉज ही संकल्पना समजून घ्यावी लागेल. मित्रांनो, मेनोपॉज म्हणजे स्त्रियांची रजोनिवृत्ती, म्हणजे मासिक पाळी बंद होणे, याला आपण मेनोपॉज म्हणतो. स्त्रियांमध्ये ही प्रक्रिया सुमारे पंचेचाळीस ते पन्नास वयाच्या दरम्यान घडते. मासिक पाळी बंद झाल्यानंतर स्त्रियांना गर्भधारणा होऊ शकत नाही आणि त्याचबरोबर त्यांना इतर अनेक शारीरिक बदलाचा मानसिक आणि शारीरिक सामना करावा लागतो, जसे लठ्ठपणा, दृष्टीदोष, संधिवात आणि हार्मोनल बदल त्यांच्यामध्ये दिसून येतात. आता प्रश्न असा निर्माण होतो की स्त्रियाप्रमाणेच पुरुषांनाही मेनोपॉज येतो का? तर त्याचं उत्तर स्पष्ट आहे की नाही, कारण पुरुषांना मासिक पाळीच येत नाही, त्यामुळे त्यांना मेनोपॉज येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कारण पुरुषांची जीव जैविक रचना जी आहे ती स्त्रियांपेक्षा वेगळी असते, त्यामुळे त्यांची प्रजनन क्षमता आयुष्याच्या शेवटपर्यंत कायम राहू शकते. पण याचा अर्थ असा नाही की वय वाढलं तर काही चिंता नाही. वय जसं जसं वाढतं तसं तसं पुरुषांच्या शरीरात टेस्टोस्टेरॉन या लैंगिक हार्मोनचं प्रमाण कमी होत जात असतं आणि हे एक नैसर्गिक परिवर्तन आहे. हे स्त्रियांमध्येही मेनोपॉजनंतर दिसून येतं, त्यामुळे त्यांचाही स्वभाव आणि इच्छा यात नेहमी बदल होताना दिसून येतो. पण पुरुष वैद्यकीय दृष्टिकोन दृष्टिकोनातून जर बघितलं तर सत्तरव्या वर्षीही प्रजनन क्षमता ठेवू शकतात, कारण शरीरात शुक्राणू तयार होण्याची प्रक्रिया जी असते ती बालपणापासून सुरू होते आणि ती वयाच्या सत्तर वर्षापर्यंत नेहमी राहत असते. म्हणजेच नैसर्गिकरित्या पुरुष सेक्ससाठी सक्षम असतात. पण काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात की वया वयामानानुसार शरीरात आपल्या शरीरात ताकद कमी होते, हे नैसर्गिक आहे. मी एका उदाहरणाद्वारा सांगतो की जसं एका कुस्तीगीर म्हणजे जो कुस्ती म्हणजे पैलवान जो म्हणजे विशिष्ट वयात कुस्ती खेळू शकतो, तसंच संभोग हा देखील एक प्रकारचा व्यायामच आहे. तो शरीराची ताकद किंवा हालचाल किंवा मानसिक तयारी याच्यावर नेहमी अवलंबून असतो. त्यामुळे जर तुमचं कामजीवन दीर्घकाळ टिकवायचं असेल तर तुम्हाला नेहमी व्यायाम, संतुलित आहार आणि सकारात्मक मानसिकता असणं खूपच गरजेचं असतं. उतार वयात लिंगाची ताठरता कमी होते हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि हे मी अनेक पेशीमध्ये पण पाहिलेलं आहे. पण वीर्य तयार होणं, त्याचं त्याच्यातले म्हणजे घटक हे शेवटपर्यंत टिकून राहणं हे शेवटपर्यंत सुरूच असतं. काही अडचणी आल्या तर डॉक्टरांचा सल्ला पण घेणं अत्यंत गरजेचे असतं. कोणत्याही परिस्थितीत गर्भनिरोधक वापरणं आवश्यक आहे. viagraसारख्या गोष्टीपासून शक्यतो दूर राहावं, कारण त्याचे काही दुष्परिणाम असतात. त्याऐवजी व्यायाम करत राहा, संतुलित आहार घ्या, काही आमच्याकडे सप्लिमेंट आहे त्या सप्लिमेंटचा सहारा घ्या किंवा काही नैसर्गिक पद्धतीने लैंगिक आरोग्य संबंध तुम्ही सांभाळू शकता. माझा अनुभव सांगतो की वयाच्या चाळीशीनंतरसुद्धा पती पत्नीचं लैंगिक जीवन अगदी आरोग्यदायी, आनंददायी असू शकतं. अगदी तरुण वयात जसं असतं तसंच. हो, वय वाढल्यावरही हाड ठिसूळ होतात. ऑफिसमध्ये चुकीच्या बसण्याच्या पद्धतीमुळं किंवा बदललेली जीवनशैलीमुळं हे सगळं लैंगिक आरोग्यावर परिणाम करत असतं. कधीकधी कंबरदुखी किंवा संधिवात किंवा हृदयरोग किंवा डायबिटीज किंवा मानसिक समस्या असल्यामुळं लैंगिक संबंधात अडथळे निर्माण होऊ शकतात. पण हे सर्व वयावर नाही तर जीवनशैलीवर अधिक अवलंबून असतं. कधीकधी सेक्स दरम्यान विशिष्ट आसनं पण करणं गरजेचं असतं. अशा वेळी मी नेहमी सल्ला देतो की तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य पद्धतीने समुपदेशन झालं तर या अडचणी दूर होणं होण्यास तुम्हाला नक्की नक्की मदत होऊ शकते. पण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, लैंगिक संबंध ठेवायचे की नाही हे जोडप्यांनी परस्पर सहमतीनं ठरवणं खूपच गरजेचं असतं. केवळ शरीर सुखासाठी नाही तर मानसिक जवळीक टिकण्यासाठी पण सेक्स हा दोघांमध्ये महत्त्वाचा असतो. ही माहितीपूर्ण माहिती व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे जरूर सांगा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत शेअर करा आणि अजून अशाच आरोग्यविषयक महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.